नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SaiDeep Education या युट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज घेऊन आलेलो आहे आपला एक नवीन व्यक्तिमत्व भारतरत्न आचार्य विनोबा भावे. तत्पूर्वी जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आपल्या SaiDeep Education या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन प्रेस करा व छान छान कमेंट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्ञानसागरातील दीपस्तंभ या व्हिडिओ सिरीज अंतर्गत आपण आज घेऊन आलेलो आहोत भारतरत्न आचार्य विनोबा भावे. आचार्य विनोबा भावे यांचा जन्म अकरा सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव रोजी महाराष्ट्रातील गागोदे गावी झाला. एकोणावीसशे सोळा मध्ये महात्मा गांधीजींचा एक लेख वाचून विनोबा खूप प्रभावित झाले आणि देशासाठी समाजासाठी काम करायचा निश्चय त्यांनी घेतला. गांधीजींच्या आश्रमात शिकण्या व शिकवण्याबरोबरच खादी, नई तालीम, ग्राम उद्योग या विषयात त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली. वर्धा येथे विनोबांचा पवनार मधील आश्रम आणि गांधी कुटी प्रसिद्ध आहे. विनोबांनी भगवद्गीतेतील सातशे श्लोकांचा मराठीत भाषांतर केले व ते एकोणावीसशे बत्तीस मध्ये गीताई या नावाने प्रसिद्ध झाले. भूमिहीनांना जमिनीचे दान, भूदान आणि गावाच्या भल्यासाठी ग्रामदान या मोठ्या संकल्पना त्यांनी मांडल्या. अतिशय साधे राहणे, सतत शिकण्याची वृत्ती अशा असे गुण असलेले आणि आपल्या आचरणाद्वारे सद्गुण रुजवणारे विनोबा एक आदर्श शिक्षकच. तर विद्यार्थी मित्रांनो, आचार्य विनोबा भावेंविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या SaiDeep Education या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन क्लिक करा व आपल्या scholarship, N double M S, Navodaya अशा विविध व्हिडिओंसाठी, लाईव्ह लेक्चरसाठी तयार राहा. Bye bye.